नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आता दुपारचे वाजलेले आहेत एक आणि आता दुपारचा माझा स्वयंपाक बनून झालेला आहे, पण एवढासाच कोबी राहिलेला आहे. तर ह्याचं काय करायचं म्हणून मी आता ह्याचे करणार आहेत कुरकुरीत असे भजी. ह्याची एवढीशी भाजी आम्हाला पुरणार पण नाही, मग ह्याचे कुरकुरीत असे छान भजी करून घेते आणि ह्याची भजी खूप चविष्ट लागतात आणि ती रेसिपी पण तुमच्याबरोबर मी शेअर करते. बघा, दुपारच्या जेवणात मी बनवलेलं आहे मस्त असं मुगाची भाजी, साधी आणि सोप्याच पद्धतीने बनवलेले आहे. ह्याला वाटण वगैरे काही वाटलं नाही, मी फक्त लसणाची फोडणी दिलेली आहे. अशी भाजीसुद्धा ही खूप छान लागते, तर अशी ही केलेली आहे. चला तर आता मी पटकन भजी करून घेते. आता हा कोबी मी सर्वात आधी तर धुवून कट करून घेते, कारण कट केल्याच्या नंतर मी ह्याला धुवून घेणार नाहीये. आणि आणि हे दोन कांदे उभे चिरून घेते पातळ. हे बघा, मी कोबी असा उभा चिरून घेतलेला आहे आणि पातळ चिरून घेतलेला आहे आणि इथे कांदा सुद्धा असा पातळ उभा चिरून घेतलेला आहे. आता हे एका बाउलमध्ये आपण दोन्हीही मिक्स करून घेऊ. आता ह्या बाउलमध्ये कोबी, कांदा, आता ह्याच्यातच टाकून घ्यायचं आहे मीठ चवीनुसार, थोडीशी हळद आणि मिरची पावडर. जर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. जिरं, ओवा. आता आहे ना हे सगळं चांगलं असं चोळून घ्यायचं आणि एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, हे चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आहे ना ह्याला दहा मिनिटं असंच आपण झाकून ठेवायचंय. आता दहा मिनिटं झालेत. आता आपण ह्याच्यात बेसन पीठ टाकून पीठ मळून घ्यायचंय. त्याच्यात टाकायचंय बेसन पीठ, दोन मोठे चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे आणि करायचं हाताने मिक्स. हे बघा, कांद्याने पाणी सोडल्यामुळे ना ह्याच्यातच पीठ असं आपलं मळल्या जातंय. त्याच्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं बेसन पीठ लागतंय, त्याच्यामुळे मी थोडंसं परत एकदा बेसन पीठ टाकते. आता परत हे चांगलं ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं. हे बघा पीठ मळून तयार आहे. जर तुम्हाला वाटत असेल थोडं पाण्याची गरज आहे तर तुम्ही थोडंसं ह्याला पाण्याचा शितोडासुद्धा टाकू शकता. आता ह्याला आहे ना पाच मिनटं असंच आपण भिजायसाठी ठेवणार आहे. आता पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण ह्याच्यात थोडीशी धना पावडर टाकणार आहे. तुम्हाला धना पावडरऐवजी ना तुम्ही अख्खे धने घेऊन ये ना थोडंसं तव्यावरती भाजायचे आणि ते कुटून टाकलं ना तरी खूप छान चव येते. तसं केलं तरी चालेल. आणि टाकायची फ्रेश अशी कोथिंबीर. आणि आता हे चमच्याने परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यात थोडंसं आपण गरम तेल टाकायचं. आता थोडंसं गरम तेल टाकायचं आणि आता ह्याला मी हातानेच मिक्स करणार आहे आणि हातानेच भजी सोडून घेणार आहे. चला तर आता याची मी भजी सोडून घेते. तर इथे मी भजी सोडून घेतलेले आहेत. आता ह्याला मीडियम गॅसवरतीच आहे ना एकदम कुरकुरीत असं तळून घ्यायचंय. आता ह्याला पलटी करून घ्यायचंय. तर भजी आपले चांगले तयार झालेले आहेत तळून. आता ह्याला एक आपण टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचंय. हे बघा भजी आपले एकदम परफेक्ट तळलेले आहेत. तयार आहे इथे आपले कोबीचे भजी, इथे आहे पाव, इथे आहे हिरवी मिरची तळून घेतलेली. तर चला आता मी खाऊन घेते. हे बघा आता तयार आहे इथे आपले कोबीची भजी, छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. इथे पाव पण आणलेले आहे आणि हिरवी मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. तर आता हे करते मी भजी एन्जॉय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.